पण इकडं सगळी कांदा झाड आहे, ते खाली झाडं दिसणार नाही तुला हिरवा पाता, पण हे बघा याच्यावर दिसत हिरवा पत्ता आहे, इथं हिरवा पत्ता आहे. तसा शोधत शोधत आपल्याला आपल्या मार्गावर यायचं आहे.
एक लावलं.
हम्म, चल हा ना खाजनात आला हो, खाजणी कुठला पकडायला खूप दिवस झाले आता ब- आपण महिना दीड महिना झाला असेल शेवटचा रिपोर्ट काढून. तर आज रात्री आलो आपण. अजूनपर्यंत आपण रात्रीच्या कधीच कुर्ल्या पकडला नव्हता, पकडला होता पण त्या नॉर्मल बाहेरच्या बाहेरनं. आज ना पूर्ण खाजनाच्या आतमध्ये कांदांच्या झाडातनं जाणार आहोत का टाकायला आपण पट. तर पटबीट सर्व रेडी करून आपण इथंच करणार आहोत. अजून पाणी इकडं आला नाही, म्हणजे हे ह्या साईडला पूर्ण पाणी भरतं हा, तर आता पाणी तिकडे अजून भर भरती चालू झाली आहे, पण अजून इकडं पाणी भरला नाही. तर हे आपण ह्यांना आपण कोंबडीची पिसा आणला हो आवीस म्हणून. ह्या कोंबडीची पिसा आहेत, हे आपले टोटल पंधरा पट आहेत. ते पटापटात लावून घेऊन तिकडं त्या साईडला कांद्यांच्या आतमध्ये झाडात टाकत जायचं आहोत. आणि कसा बाहेर यायचा रात्रीचा आणि कसं आत म्हणजे आतमध्ये टाकून ना आपलं रिटर्न कसा बाहेर येता येईल काळोखातनंच, तर ते खाणाखुणा कशा करत करत जातो तेव्हा ते आपण लक्ष बघा, मजा येईल ते. म्हणजे ते काहीतरी जेव्हा आम्ही आपण रिटर्न येऊ ना, जाताना असं लगेच नॉर्मल आपण जाऊ, पण येताना आपल्याला समजत नाही त्या कांद्याच्या झाडात नेमका जा वाट कुठे आहे ती. तर ती परत रिटर्न येण्यासाठी ना ती आम्ही जी खाणाखुणा ठेवत जातो ना ते तुम्हाला दाखवतो.
नाही, हा नव्हता काय आपा का त्याचा भाव.
हे रेडी झाले दुसरे.
पाना मोठी तर
हे बघा मित्रांनो, हे आपल्याला पाना कुटून घ्यायचे आहेत अशी. यातली जरा मोठी मोठी आहेत ती
सोडून ये.
आपण येण्याचा इंतजाम करतो, कारण आतमध्ये गेला ना त्या कांदलात नाही जरा पण समजत नाही खै नाही येते बाहेर नेमका.
मोठं मोठं टाकलं तो. चालू सुकलं होतं. एक लावलं.
हम्म, चल हा एक एक झाला. इथं डायरेक्ट आम्ही असं बाहेर जाऊ शकतो. हा इथे इंटरेस्टला इथं टाकला हो. जसं आपण जात जाऊ ना आतमध्ये तर एक एक टाला असं फांदाड्यावरती टाकत जाणार आहोत. हे दुसरा डाला.
मेहनत आहे, रात्रीची वेल आहे. हम्म.
तू लावलास की तिथे आता कुठं टाला घेऊन ये, टाला नाही पुढे म्हणून आला मोठा टाला हे झाला.
कुठं ना बस बास झाला एवढा. तुम्ही परवा लवकर आला असेल तेव्हा तुम्हाला हे भेटलं असेल.
काय नाही टाला थोडा
तेच धरू नको. मध्ये आला. ह्या बघा, हा पूर्ण भुलभुलैयाचा रस्ता आहे हा पूर्ण. आता आपल्याला पूर्ण चारी साईडनं कांदालाच झाड दिसतील. पण आता जर ही तुम्ही बघितलं, हा झाडच्यावर फोकस मारला की लगेच दुसरा झाड टाला टाल्यावरती लगेच दिसण्यात येतं. पण इकडं सगळी कांदा झाड आहे, ते खाली झाडं दिसणार नाही तुला हिरवा पाता. पण हे बघा, याच्यावर दिसत हिरवा पत्ता आहे, इथं हिरवा पत्ता आहे. तसा शोधत शोधत आपल्याला आपल्या मार्गावर यायचं आहे. आपण जागेवर काढला नाही तो. जरा सगळी टाकतो म्हणजे कसा खेकडा चांगला येईल. हे बघा इथं ना मित्रांनो, हा चा कांद्याचा भाग आहे ना, तर इकडं पाणी चांगलं जाणार आहे. तर हे दलदलीच्या भागावर टाकतो बरोबर. आणि गेल्या टाइमला इथं पण चांगली आम्हाला कुर्ली भेटली होती. ही रशी जास्त लांबावर नाही टाकत, इथंच अडकवतो. चावते ती समजा समजेल ना, जरा तिकडं मार, समोरच लावतो ना,
कोणा टाक ना,
समजलं नाही तर. हम्म, पुढं मार.
अशी नीट ठेव. उत हो अशी झाले, नीट ठेव, तिकडे जाऊन नीट ठेव. नाही नाही मधीच ठेव, मधीच.
तर बॅटरी मार, जर पुढे घेऊन बॅटरी.
ताणून ठेवतो, ताणून
कसं गुरपडून गुरपडून नको ठेव.
चल. दोन टाकून झाले फटाफट. चल चल चल. आणि आपला आपण का टाकता असंच राहा. आणि परत आला बाबू, लवकर दाखव.
दोन टाकला नाहीत. तिसरी हे बघ इथं टाक, इथे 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 इथे.
रात्रीचा थरार बघा, डेंजर विषय आहे. इथं टाकतो.
ह्या साईडला जा, उजव्या साईडला, डाव्या साईडला नीट लाव, पडला नाही पाहिजे.
कांड्या बोलतो कशाचा आहे, मधोमध एक टाकतो. चिखल चिखल थोडा आहे पण जातो पाय मध्ये मरणाचा आतमध्ये. तर हे बघा आपण पूर्ण तिथपासून इथपर्यंत आलो बघा. इथं आपण पहिला पगोला टाकला ना, तर इथं आला बघा. असे आपण जेव्हा स्टार्टिंगला हे टाकला होता ना, तर हे स्टार्टिंगचा आपला टाला. तर पिशवी पिशवी इथं ठेवून आता बाहेर जातो. बाहेर जाऊन म्हणजे अर्धा तासानं अजून परत येणार, अर्ध्या तासानं मजबूत पाणी भरणार आहे. एवढा एवढा तरी पाणी भरेल तेव्हा आपण यायचं परत रिटर्न. ह्याच वाटेन आपण रिटर्न जायचं आहे. बघा इथं पण शेवटचा टाला आहे. बाहेर जाताना हा बघा
उरली होती मला खाऊन गेले, मगाशीच यायला पाहिजे होता, खाल्ला मेले.
अरे यार, घेऊनच येईल
होते म्हणजे मगाशी मला तो व्हिडिओच्या नादात घेऊन गेली.
ना. मित्रांनो, मजबूत पाणी पण भरलाय, जाम पाणी भरलाय. आणि कुर्ल्याचा रिपोर्ट आपल्याला नायच्या बरोबर आहे. एक कुर्ली भेटली, साईज चांगली आहे, पण आपले अर्धे पट घेऊन म्हणजे तुम्हाला सांगतो सगळे पट टाकले आणि शेवटच्या पटात कुर्ली भेटले आहे. आणि एवढा पाणी झाला आहे अजून तरी पण कुर्ली नाही लागले. काय समजत नाही आज काय प्रॉब्लेम झाला तो, पण कुर्ली मजबूत भेटले, भरलेली आहे. तर जाता जाता हे पट जरा ह्याच्यातनं कुर्ली भेटली ना तर तुम्हाला दाखवतो. लय पाणी भरलं आहे पाण्यात, त्याचं तर मोबाईल बिबाईल वापरायला जरा टेन्शन येत आहे. किती पाणी, थोड्या वेळा अजून एवढा एवढा पाणी होण्याचं आहे. <laughs> बाबू सावकाश ये रे. किती पाणी भरलं आहे आज. आपण ज्या हिशोबान म्हणजे ज्या पाण्याला आला होता ना, पाणी एक नंबर होता. फक्त आपल्याला ना कुर्ल्यांचा रिपोर्ट जरा पण नाही भेटला. जेव्हा आम्ही दिवसाला आतमध्ये टाकतो ना ते सर्व दिसतं, पण आता तर काल कालोखात ना ना मोबाईल यूज करायला ना बॅटरी धरायला होत आहे ना त्या पगोल्या नीट काढायला भेटत आहेत, कारण पाणी एवढा भरला आहे ना ते काट्यात नीट आपली पगोळी दिसत पण नाही आहे. हे आपण बाहेर दिसतात तरी, पण आतमधला एक्सपिरियन्स लय बेकार एक्सपिरियन्स झाला आहे. तर ही आता चालता चालता आम्हाला ही दुसरी कुर्ली भेटली, ती पण भेटली नसतीच, अचानक अचानक म्हणजे अशीच टाकून ठेवली होती म्हणून ती भेटली. तरी दोनच कुर्ल्या भेट भेटल्यात. लय बॅड एक्सपिरियन्स आहे, लय बे बेकार. रात्रीच्या कुर्ल्या मला नाही वाटत असं इकडे भेटतील तरी. जरा थोडा तो म्हणजे थोडा थोडासा अनुभव पाहिजेच आतमध्ये. आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत, पण ज्या हिशोबान पाहिजे ना त्या हिशोबान लय बेकार. आता परत एक शेवटचा राऊंड मारता हो, जर कुर्ल्या वाटली भेटली तर व्हिडिओ बनवून, नाही तर डायरेक्ट सर्व पट काढून आल्याच्या नंतर बाहेरच व्हिडिओ तुम्हाला म्हणजे बाहेरच तुम्हाला कुर्ल्या दाखवतो भेटलेल्या. आता फटाफट शेवटचा एक राऊंड मारूया आणि जे भेटतील तर तुम्हाला दाखवतो. चला फटाफट पाणी.
थांब दाखवतो. हा दाखव, चाल चाल.
हे बघा मित्रांनो काय पाणी भरलंय तो. आणि जेव्हा जेवढं आपण जी शेवटची पगोली टाकला हो ना तिथं मला मानेवर एवढा एवढा पाणी होईल. <laughs> ते शेवटच्या पगोलीच्या तिथे जाऊन दाखवतो मला. आता मोबाईल खरोखर सांगतो व्हिडिओ बनवायला होतच नाही आहे, पण मी व्हिडिओ अपलोड तसे पण करणारच आहे, पण हे काय काय गोष्टी दाखवायला पाहिजे ज्या गरजेच्या आहेत. गेम करतो ते छातीवर पाणी आला.